नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे अमृत पॅटर्न यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे की शेंडे क खोड कसे खोडायचे. शेतकरी मित्रांनो, आता आपल्याला ही अशी शेंडणी शेंडे खोडणी करायची, कारण आता प्लॉट पासष्ट ते सत्तर दिवसाचा कंप्लीट होईल. त्याच्याने ही पूर्ण अंतर जे आहे ते पूर्ण एकामेकात घुसल्यानंतर पाते खूप गळते. आणि शेतकरी मित्रांनो, आपल्याला हे असे शेंडे खोडायचे, कारण ही शेंडे खुडले नाही पारंपरिक पद्धतीमध्ये तर आपली पातेगळ खूप होणार, कारण पूर्ण अंतर एकामेकामध्ये गेल्यानंतर, कपाशी एकामेकामध्ये गेल्यानंतर पूर्ण असे पातेगळ होतात आणि हवा आणि सूर्यप्रकाश मिळत नाही कपाशीला. तर शेतकरी मित्रांनो, सांगायचं एकच आहे की आपल्याला हे असे शेंडे खोडणे आहे. आता काही काही शेतकऱ्यांचा प्रश्न पडतो की शेंडे कोणचे खोडावे बा, तर आपण जे पारंपरिक पद्धतीमध्ये गड फांदी म्हणतो त्या फांदीचे आपल्याला असे खालचे शेंडे खोडायचे, हे असे ही ही असे शेंडे खोडायचे आपल्याला. त्याच्याने त्या फांदीलासुद्धा पाते आणि बोंडं लागतात आणि अंतरसुद्धा मिळत नाही, त्याच्याने पातेसुद्धा गळत नाही. तर शेतकरी मित्रांनो, हा प्रयोग केल्यानंतर आपल्या शेतामध्ये चार ते पाच क्विंटल उत्पन्न वाढेल, याच्यात काही शंका नाही. चला तर मग तुम्हाला काही अजून माहिती हवी असेल तर व्हिडिओमध्ये कमेंट करा, नाहीतर मला कॉल करू शकता. ब्याऐंशी त्रेसष्ट पंच्याऐंशी चौसष्ट नव्याण्णव या मोबाईल नंबरवर मला कॉल करा. मी तुम्हाला संपूर्ण कापसाविषयी, फवारणीविषयी आणि खताविषयी संपूर्ण माहिती सांगेल. चला तर मग धन्यवाद.